नमस्कार मित्रांनो, गॉडफादर मीडियामध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्र राज्यामध्ये पत्रकारिता धोक्यात आली का? पत्रकारितेचं स्वातंत्र्य हिरावून घेतलं जात आहे का? पत्रकारांना काम करताना राजकीय किंवा प्रशासनिक काही अडचणी येत आहेत का? या विषयावरती आजचा व्हिडिओ आहे आणि याला कारणही तसंच घडलेलं आहे. तुषार खरात नावाच्या एका पत्रकाराला नुकतंच 3-4 गुन्ह्यांमध्ये आणि वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल करत त्याच्यावरती अटकेची कारवाई झालेली आहे. हाच तो महाराष्ट्र आहे की ज्या महाराष्ट्रात पत्रकारिता करताना लोकमान्य टिळकांनी म्हटलं होतं, सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का? ज्या ज्या वेळेस सरकार नावाची यंत्रणा, सरकार नावाची सिस्टीम ही चुका करते, जनतेवरती अन्याय होतो, जनतेच्या बाजूनं गोष्टी होण्याऐवजी, विकास कामं होण्याऐवजी त्यांच्यावरती असलेलं जे ओझं आहे, वेगवेगळ्या प्रकारचं ओझं असेल, ते टॅक्सचं असेल, महागाईचं असेल, रस्त्यांची कामं असतील, पाणी प्रश्न असतील किंवा इतर अनेक प्रकारच्या कृषीविषयक समस्या असतील, कारण या देशामध्ये लाखो शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत आणि त्यावरती देखील आपण अनेकदा बातम्या पाहिल्या, रिपोर्ट्स पाहिले, टीव्हीत पाहिलं, वर्तमानपत्रात पाहिलं, सोशल मीडियावरती पाहिलंय. मित्रांनो, हा व्हिडिओ पाहण्या अगोदर तुम्ही गॉडफादर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करा. गॉडफादर चॅनल हे विनामूल्य आहे. जिल्हा, राज्य आणि देशातील महत्त्वाच्या घडामोडींचं वार्तांकन करण्याचं काम गॉडफादर मीडिया मार्फत निर्भीडपणे नेहमीच होत असतं. तर मित्रांनो, समजून घेऊयात नेमकी पत्रकारिता धोक्यात आली किंवा शासनाचं काही चुकतंय का किंवा कोर्टबाजीमध्ये पत्रकाराला अडकवलं जातंय का? गोष्ट आहे सातारा जिल्ह्यातील तुषार खरात नावाचा एक पत्रकार की ज्यांनी प्रिंट मीडियामध्ये एक चांगलं दर्जेदार काम केलेलं आहे. सकाळ, लोकसत्ता आणि इतरत्र त्यांनी मोठ्या प्रमाणात कामकाज केलेलं आहे. हे कामकाज करताना अनेकदा त्यांनी इन्व्हेस्टिगेटिव्ह जर्नलिझम हे महाराष्ट्रासमोर आणण्याचं धाडस केलेलं आहे. अनेक भ्रष्टाचाराच्या गोष्टी त्यांनी बाहेर आणलेल्या आहेत. नुकताच त्यांनी एका तहसीलदाराने केलेल्या भ्रष्टाचारावरती देखील बातमी केली होती, परंतु त्यांचा पंगा झाला माण खटाव येथील आमदार आणि राज्याच्या मंत्रिमंडळात सध्या असलेले ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्याबरोबर. जयकुमार गोरे हे एक मोठं प्रस्थ आहे. सामान्य कुटुंबातून जयकुमार गोरे हे आमदारकी आणि त्यानंतर मंत्रिपदापर्यंत पोहोचलेले आहेत. त्यांच्या मागे मोठा जनसमुदाय आहे. माण खटाव या भागामध्ये, या मतदारसंघामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये ते लोकप्रिय आहेत. परंतु या लोकप्रियतेला बाधा आणण्याचं काम पत्रकारांनी केलंय का?
आणि अशी पत्रकारिता करत असताना एखाद्या पत्रकारावरती ॲट्रॉसिटी, खंडणी, विनयभंग, बदनामी अशा प्रकारचे गुन्हे वेगवेगळ्या पोलीस स्टेशनात जर दाखल होत असतील तर मग पत्रकारिता आणि समाजकारण, त्याचबरोबर राजकीय व्यक्ती यांच्यामध्ये नेहमीच स्पार्किंग होताना आपल्याला दिसतं, अनेकदा खटके उडाल्याचं दिसतं. शक्यतो महाराष्ट्रातल्या पत्रकारितेमध्ये पत्रकारितेच्या अंगाने कामकाज करणारे, जाहिरातींवरती विसंबून राहणारे लोक हे सत्तेच्या विरोधात बातमी करताना दिसत नाही. हा महाराष्ट्रातील एक मोठा अनुभव आहे. जाहिरातीच्या माध्यमातून पैसे मिळतात, त्यातून कमिशन मिळतं, त्यातून त्यांच्या कंपनीला देखील मोठ्या प्रमाणात फायदा होत असल्याची चर्चा जनतेमध्ये वारंवार होत असते. अनेकदा सांगितलं जातं, जर इतक्या मोठ्या जाहिराती सत्ताधारी किंवा समाजातील एक वर्ग देत असेल तर मग तिथला पत्रकार त्या सत्तेच्या विरोधात, त्या आमदाराच्या विरोधात, त्या मंत्र्याच्या विरोधात बातमीदारी कशी करणार? झालंय तसंच. तुषार खरात यांनी तब्बल 85 व्हिडिओ बातम्या या ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या विरोधात प्रसारित केल्या. त्या प्रसारित केल्यानंतर जयकुमार गोरे आणि एका महिलेबाबतचे विवस्त्र फोटो पाठवल्याचं प्रकरण पुढे आलं. प्रिंट मीडिया, टीव्ही मीडियामध्ये या प्रकरणाला मोठी प्रसिद्धी देण्यात आली. ही प्रसिद्धी देत असतानाच जयकुमार गोरे यांना प्रेस कॉन्फरन्स घ्यावी लागली. त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये देखील पत्रकार तुषार खरात यांनी त्यांना पुन्हा तोच प्रश्न विचारला की तुम्ही त्या महिलेला तुमचे विवस्त्र फोटो पाठवलेत का? त्यावरती जयकुमार गोरे यांनी उत्तरही दिलं की याबाबत कोर्टाने काय म्हटलंय, माझी निर्दोष मुक्तता कशी झालेली आहे याचे कागदच त्यांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये पत्रकारांना दाखवले. त्याच्या देखील बातम्या झाल्या. त्या बातम्यांनंतर पुन्हा कोर्टाने पत्रकाराला सांगितलं, तुषार खरात यांना सांगितलं की तुम्ही जयकुमार गोरे यांच्या बदनामी करणाऱ्या बातम्या देऊ नका. तरी सुद्धा पत्रकार तुषार खरात यांनी न्यायालयाची अदबी, न्यायालयाचा मान ठेवत पुन्हा पुढच्या व्हिडिओत सांगितलं की इथून पुढे मी मंत्री जयकुमार गोरे, त्यांना ते जयाभाऊ म्हणतात, की मी जयाभाऊंना गाढव म्हणणार नाही, जयाभाऊंना मी लांडगा म्हणणार नाही, असं म्हणत पुन्हा एकदा जयकुमार गोरे यांना डिवचलं आणि व्हायचं तेच झालं. वडूज, दहिवडी, म्हसवड, तळबीड आणि सोलापूर या ठिकाणी पत्रकार तुषार खरात यांच्या विरोधात गुन्हे दाखल करण्यात आले आणि ते गुन्हे देखील साधेसुधे नाहीत, तर त्यामध्ये ॲट्रॉसिटीचा एक गुन्हा आहे, त्यानंतर 5 कोटी रुपयाची खंडणी मागितली म्हणून देखील एक गुन्हा दाखल आहे, त्यानंतर विनयभंग केल्याचा देखील गुन्हा आहे आणि डिफॅमेशन म्हणजेच जयकुमार गोरे यांची हेतुपुरस्सर बदनामी केल्याचा आरोप देखील पत्रकारावरती ठेवण्यात आला. आता पत्रकार हा जरी छोटा माणूस असला तरी तो त्याच्या लेखणीतून, त्याच्या बोलण्यातून, त्याच्या बातमीदारीतून, रिपोर्टिंगमधनं समाजासमोर सत्य आणायचा प्रयत्न हा करीतच असतो. आणि आपल्या राज्याला देखील मोठी दीर्घ परंपरा आहे की ज्यामध्ये लोकमान्य टिळक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आचार्य आत्रे यांनी त्यांच्या पत्रकारितेतून महाराष्ट्राला पत्रकारिता काय असते आणि पत्रकारितेची ताकद काय असते हे त्या काळात देखील दाखवून दिलं. हल्लीच्या काळामध्ये असे पत्रकार फार कमी आहेत, बोटावर मोजण्या इतकेच असे पत्रकार आहेत की जे सरकारला, मंत्र्याला, आमदाराला जाब विचारतात, नव्हे त्यांची पोलखोल करण्याचा प्रयत्न करतात. याआधी देखील हक्कभंगाची नोटीस काही पत्रकारांवरती आलेली होती आणि या अधिवेशनात देखील या बातम्यांमुळं आणि महिलेला विवस्त्र फोटो पाठवल्याच्या प्रकरणावरनं ती महिला देखील समोर आली. त्या महिलेने प्रसारमाध्यमांना सांगितलं की जयकुमार गोरे आणि तिच्यामध्ये नेमका काय प्रकार झाला. त्यानंतर न्यायालयात हे प्रकरण गेलं. जयकुमार गोरे यांना 10 दिवस जेल झाली होती, ते अटकेमध्ये होते, हे देखील तिने त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं. आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये पत्रकार तुषार खरात यांच्यावरती जरी आज अटकेची कारवाई झाली, त्यांना बेड्या ठोकण्यात आलेल्या आहेत, त्यांना रात्रीच पोलिसांनी उचललेलं आहे आणि 5 पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या विरोधात हे गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा महाराष्ट्रात खळबळ उडाली. आता बघूयात जयकुमार गोरे यांचा जो मतदारसंघ आहे माण खटाव मतदारसंघ, या मतदारसंघामध्ये धनगर समाजाची मोठ्या प्रमाणात संख्या आहे आणि पत्रकार तुषार खरात हे देखील धनगर या समाजातून येतात. या ठिकाणी समाज सांगणं हे महत्त्वाचं नाही, परंतु त्या ठिकाणी असणाऱ्या धनगर समाजातून आणि इतर समाज घटकातून देखील तुषार खरात यांना वाढता पाठिंबा आहे. त्यांच्या लय भारी यूट्यूब चॅनलवरती त्यांचे अनेक सबस्क्रायबर्स आहेत, अनेक व्ह्युअर्स आहेत आणि या व्ह्युअर्सनी देखील त्यांच्या चॅनलवरती प्रतिक्रिया दिलेल्या आहेत की तुषार खरात तुम्ही पुढे जा, तुम्ही निर्भीड आहात आणि ही लोकशाहीची हत्या होत असल्याचं देखील अनेक व्ह्युअर्सनी त्या कमेंट्समध्ये सांगितलेलं आहे. अनेकांनी सांगितलं हा सत्तेचा माज आहे, अनेकांनी सांगितलं हा सत्तेचा दुरुपयोग आहे की एका सामान्य पत्रकाराला अशा प्रकरणात अडकवलं जातंय.
त्याचमुळं तुषार खरात हे राज्यभरात चर्चेचा विषय झालेला आहे. पुढे कोर्टात काय होईल? जयकुमार गोरे यांनी हा डाव टाकलाय का आणि तुषार खरात हा डाव कसा उलटवणार? कारण अनेकांनी प्रतिक्रिया व्यक्त करताना कमेंट बॉक्समध्ये सांगितलं की तुषार खरात यांच्याकडे नक्कीच सज्जड आणि जबरदस्त पुरावे असू शकतात आणि ते पुरावे ते कदाचित कोर्टात सादर करतील, त्यांच्या बचावासाठी सादर करतील आणि पुढे या प्रकरणाचा निकाल हा संपूर्ण उभा महाराष्ट्र नक्कीच पाहणार आहे.
जयकुमार गोरे कशा पद्धतीने लोकांना त्रास देतात, जयकुमार गोरे यांच्यामुळे लोकांना त्रास कसा सहन करावा लागतो हे मी इथून पुढे आता सांगणार नाही, बोलणार नाही, त्यातून बदनामी होईल असं. जिथं बदनामी त्यांची होणार नाही ते मात्र मी बोलत राहणार आणि जिथं जिथं बदनामी होईल असं मी जयकुमार गोरे यांच्याविषयी मी आता इथून पुढं बोलणार नाही.
मित्रांनो, या माध्यमातून हे पुरावे आणि त्यांच्यावरती दाखल झालेले गुन्हे यामध्ये कायदेशीर काथ्याकूट हा नक्कीच त्या ठिकाणी पडणार आहे.
तर जयकुमार गोरे हे आता सुसंस्कृत म्हणून मी सांगेन लोकांना, जयकुमार गोरे हे संत आहेत असं मी आता इथून पुढे लोकांना सांगेन.
काही महिने, काही वर्ष ही केस चालेल देखील, परंतु या प्रकरणात असलेली ती संबंधित महिला हिचा देखील या संपूर्ण प्रकरणामध्ये इथून पुढे नेमकं काय पाऊल असेल, कारण तिने सांगितलंय, जाहीर केलंय की याच मार्च महिन्यामध्ये ती मुंबईमध्ये उपोषणाला बसणार आहे.
आणि हा निकाल जो लागलेला आहे तर थोडंसं मला विशेष वाटलं, कारण मला समन्स माझ्या हाती मिळालेलं. जयकुमार गोरे कशा पद्धतीने लोकांना त्रास देतात, जयकुमार गोरे यांच्यामुळे लोकांना त्रास कसा सहन करावा लागतो हे मी इथून पुढे आता सांगणार नाही, बोलणार नाही, त्यातून बदनामी होईल असं.
म्हणजे ती एक प्रकारे आंदोलन करणार आहे ते जयकुमार गोरे, मंत्री जयकुमार गोरे यांच्या विरोधात.
जिथं बदनामी त्यांची होणार नाही ते मात्र मी बोलत राहणार आणि जिथं जिथं बदनामी होईल असं मी जयकुमार गोरे यांच्याविषयी मी आता इथून पुढं बोलणार नाही.
मित्रांनो, या अगोदरही असंही सांगितलं जात आहे की मंत्री जयकुमार गोरे आणि पत्रकार तुषार खरात यांच्यात चांगले संबंध होते.
तर जयकुमार गोरे हे आता सुसंस्कृत म्हणून मी सांगेन लोकांना, जयकुमार गोरे हे संत आहेत असं मी आता इथून पुढे लोकांना सांगेन.
जयकुमार गोरे यांच्याबद्दलच्या चांगल्या बातम्या देखील तुषार खरात यांनी प्रसिद्ध केलेल्या आहेत.
आणि हा निकाल जो लागलेला आहे तर थोडंसं मला विशेष वाटलं, कारण मला समन्स माझ्या हाती मिळालेलं नसतं.
याचीच बाजू ती कोर्टात किंवा पोलीस तपासामध्ये ते कशी पुढे मांडतील, तपास कसा होईल आणि कोर्टात पुढे काय होईल याबाबत आता तर्कवितर्क होत आहेत.
जयकुमार गोरे कशा पद्धतीने लोकांना त्रास देतात, जयकुमार गोरे यांच्यामुळे लोकांना त्रास कसा सहन करावा लागतो हे मी इथून पुढे आता सांगणार नाही, बोलणार नाही, त्यातून बदनामी होईल असं.
मित्रांनो, पत्रकार तुषार खरात यांनी वापरलेली जी भाषा आहे, जयकुमार गोरेंचा त्यांच्या 85 व्हिडिओमध्ये केलेला जो उल्लेख आहे तो उल्लेख देखील गोरे समर्थकांना खटकलेला आहे आणि याचंच प्रतिबिंब अनेक चॅनल्सवरती आलेल्या गोरे, तुषार खरात आणि त्या महिलेच्या बातम्यांमध्ये देखील उमटल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
जिथं बदनामी त्यांची होणार नाही ते मात्र मी बोलत राहणार आणि जिथं जिथं बदनामी होईल असं मी जयकुमार गोरे यांच्याविषयी मी आता इथून पुढं बोलणार नाही. तर जयकुमार गोरे हे आता सुसंस्कृत म्हणून मी सांगेन लोकांना, जयकुमार गोरे हे संत आहेत असं मी आता इथून पुढे लोकांना सांगेन.
या संपूर्ण व्हिडिओमध्ये आणि त्या घटनेबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय? पत्रकारिता धोक्यात आली का?
आणि हा निकाल जो लागलेला आहे तर थोडंसं मला विशेष वाटलं, कारण मला समन्स माझ्या हाती मिळालेलं नसताना.
पत्रकारांना अशा पद्धतीने अटकेत टाकून त्यांची पत्रकारिता, लेखणी, रिपोर्टिंग, एडिटिंग हे थांबवण्याचं काही षडयंत्र आहे का? याबद्दल तुमच्या कमेंट्स अवश्य कळवा. कारण एक गोष्ट लक्षात ठेवा, पत्रकार हा नेहमीच जनतेच्या समस्या वेगवेगळ्या माध्यमातून मांडत असतो. वेळ प्रसंगी तो त्याचा जीव देखील धोक्यात घालतो, कारण लोकांनी लोकांसाठी आणि लोकांकरता चालवलेली ही लोकशाही आहे आणि आपलं संविधान देखील आपल्याला तेच सांगतं, तेच शिकवतं आणि या संविधानाचा, या लोकशाहीचा आदर करणं आपल्या सगळ्यांचंच कर्तव्य आहे.